मला हे कळत नाही आहे की अजित पवारांच्या मनात नक्की काय आहे आणि अजित पवार काय ठरवत आहेत. अजित पवार भाजपसोबत गेले हे खरं आहे, पण तरीही एक मात्र गोष्ट नक्की आहे, ती म्हणजे अजित पवारांना भाजपच्या हिंदुत्ववादी आयडिओलॉजीचा भाग व्हायची इच्छा नाही आहे. म्हणजे कोणीतरी मला म्हटलं ते अगदी बरोबर आहे की अजित पवार हे गुलाबी होत आहेत पण भगवे होत नाही आहे. अजित पवारांना त्या रंगामध्ये स्वतःला रंगवून घ्यायचं नाही आहे. आणि अजित पवारांनी वारंवार ही भूमिका स्पष्ट केलेली आहे की मला जायचे भाजपसोबत कारण आपल्याकडे सत्ता असली पाहिजे, सत्तेमध्ये जाणं आवश्यक आहे. आता मुळात अजित पवारांच्या लक्षात आलं नाही की भाजपची सत्ता जेव्हा थोडीशी कमजोर झालेली आहे अशा वेळी आपण भाजपसोबत जातो आहोत. वाऱ्याचा अंदाज यावा लागतो, तो अंदाज अजित पवारांना नाही आला आणि त्यामुळे अजित पवार गेले भाजपसोबत. आणि ते गेल्यावर त्यांच्या लक्षात आलं आपण गेलो सत्तेसाठी आणि प्रत्यक्षात लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ता धोक्यात आली भाजपचीच, नरेंद्र मोदींचीच. एवढंच काय तर महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचं अपयश मिळालं भाजपलासुद्धा ते लक्षात घेता मुळात सत्ता काही यांची आत्ता राहील याची खात्री नाही आहे. पण अजित पवार जर गेले तेव्हा त्यांच्या मनामध्ये स्पष्ट होतं की आपण जातो आहोत सत्तेसाठी आणि सत्ता हवी असेल तर भाजपसोबत जावं लागेल, भाजपसोबत गेल्याशिवाय सत्ता मिळणार नाही. आणि भाजपची सत्ता अबाधित आहे, जणू काही भाजपला सत्तेचा, भाजपकडे सत्तेचा अमरपट्टा आहे असा काहीतरी समज बहुधा अजित पवारांचा झाला असावा. कारण काही असेल पण हे नक्कीच आहे की अजित पवार भाजपकडे गेले ते सत्तेमुळे गेले, सत्तेला घाबरून गेले, सत्ता हवी म्हणून गेले, सत्तेची दहशत म्हणून गेले, सत्तेचा मोह म्हणून गेले, जे काही असेल ते. पण हे होत असताना त्यांनी ठरवून जाणीवपूर्वक आपण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी कुठलंही नातं सांगणार नाही असा पवित्रा घेतलेला आहे. आपण भाजपच्या भगव्या रंगाशी कुठलंही नातं सांगणार नाही असा पवित्रा घेतला आहे. आपण त्या अर्थाने हिंदुत्ववादी राजकारणाशी नातं सांगणार नाही असा पवित्रा घेतला आहे. त्यामुळे तुम्ही जर बघितलं म्हणजे मध्यंतरी लाडकी बहीण योजनेच्या निमित्तानं जेव्हा नागपूरमध्ये कार्यक्रम झाला तेव्हा नागपूरमधल्या या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असे तिघही हजर होते. हा कार्यक्रम झाल्यानंतर रेशीमबागेमध्ये जेव्हा ही सगळी मंडळी गेली आणि रेशीमबाग म्हणजे आपल्याला माहिती आहे की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं स्थान किंवा तो बालेकिल्ला, तिथे हेडगेवारांचं स्मारकसुद्धा आहे. आणि केशव बळीराम हेडगेवार सरसंघचालक पहिले यांच्या स्मृतीला, त्यानंतर गोळवलकर गुरुजींच्या स्मृतींना देवेंद्र फडणवीसांनी अभिवादन केलं, एकनाथ शिंदेसुद्धा नतमस्तक झाले, पण अजित पवार मात्र नतमस्तक झाले नाही, तर तिकडे फिरकले नाहीत. आता ही जी कृती आहे ही कृती अजित पवार ठरवून करतायत. यापूर्वीसुद्धा मागे जेव्हा तशी वेळ आली नागपूरमध्ये तेव्हा अजित पवारांनी हे करायचं टाळलं होतं. तर आपण भाजपमध्ये गेलो म्हणजे आपण संघाचे झालो, म्हणजे आपण भगवे झालो असं म्हणायला अजित पवार तयार नाही आहेत. याचं कारण असं आहे की अजित पवारांच्या सोबत जे लोक गेले त्यांनासुद्धा आणि खुद्द अजित पवारांनासुद्धा हे माहीत आहे की आपली वोट बँक जी आहे त्या वोट बँकेमध्ये सगळ्या जाती धर्मांचे लोक आहेत, सगळ्या त्या अर्थानं पुरोगामी विचारांचे लोक आहेत, त्यांना हे आवडणार नाही, त्यांना चालणार नाही. म्हणजे छगन भुजबळ असतील तर तिकडे हसन मुश्रीफ असतील, यापैकी कोणालाच हे आवडणार नाही की तुम्ही या प्रकारची भूमिका घ्यायची नाही. ठीक आहे, आपण भाजपसोबत गेलो, आपण सत्तेसोबत गेलो, पण याचा अर्थ आपण आपला विचार सोडला असं नाही, याचा अर्थ आपण तो विचार आत्मसात केला असं नाही. त्यामुळे ही अजित पवारांची क्लॅरिटी आहे असं म्हटलं पाहिजे. पण दुसरा मुद्दा जो आहे की त्यामुळे भाजप त्यांच्यावर नाराज आहे. म्हणजे भाजपचा जो कोर वोटर आहे तो तर नाराज आहेच, पण थेटपणे नाराज जे आहेत ते म्हणजे स्वतः स्वतः संघाची मंडळी जी आहेत ती नाराज आहेत, जे भाजपचे नेते आहेत ते नाराज आहेत. आपण बघितलं असेल लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्या प्रकारचा अन्वयार्थ लावण्याचा प्रयत्न केला गेला त्यामध्ये सगळ्यात सुरुवात केली ती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारवंतांनी. म्हणजे तेव्हा संघाच्या मुखपत्रामध्ये ज्या प्रकारचे लेख प्रसिद्ध झाले त्या लेखांमध्ये अजित पवारांना सोबत घेणं ही मोठी चूक होती असं म्हटलं गेलं. अजित पवारांना आपल्यासोबत घेणं हे ओझं आहे आपल्यावरचं असं पण म्हटलं गेलं. याच्यामध्ये अजित पवारांबद्दलची नाराजी स्पष्टपणे दिसते आहे संघाची. याचं कारण असं आहे की संघ कधी अजित पवारांना जवळचं मानत नाही आणि अजित पवारसुद्धा कधी संघाला आपलं मानत नाहीत, ही त्यामध्ये अडचण आहे. एकनाथ शिंदे जरी या शिवसेनेमधून फुटून आले असले तरी शिवसेना भाजप यांची युती जुनी आहे, त्यामुळे त्या अर्थानं आयडिओलॉजिकल काही फार मोठा पेच नाही आहे. बाकी काही गोष्टी असल्या तरीसुद्धा एकनाथ शिंदेना ती अडचण नाही आहे. एकनाथ शिंदे अर्थातच भाजपसोबत पूर्वी होतेच, त्यामुळे त्यांना संघस्थानावर जाण्यामध्ये, हेडगेवारांच्या समोर नतमस्तक होण्यामध्ये, गोळवलकरांच्या समोर नतमस्तक होण्यामध्ये, अभिवादन करण्यामध्ये त्यांना अडचण नाही. त्यांना भगव्या रंगाचा काही मुद्दा नाही आहे, किंबहुना हिंदुत्ववादी राजकारण हेच त्यांचं वैशिष्ट्य असल्यामुळे एकनाथ शिंदे त्या अर्थानं ती भूमिका घेऊ शकतात, त्यांनी ती घेतलेली आहे सुद्धा. त्यामुळे भाजप अधिक एकनाथ शिंदे हे कॉम्बिनेशन चालतंय संघवाल्यांना, पण अजित पवारसोबत असणं हे मात्र त्यांना आवडत नाही आहे. जे भाजपचे कोर नेते आहेत त्यांचंही म्हणणं असं आहे की अजित पवार नकोत किंवा अजित पवारांना महायुतीमधून लढू देऊ नये, त्यांना वेगळं लढायला सांगावं, असा पण एक विचारप्रवाह मोठ्या प्रमाणात पुढे येतोय. त्यामध्ये एक मुद्दा आयडिओलॉजिकल आहेच. दुसरा मुद्दा असा आहे की भाजपची मतं जी आहेत तर ती अजित पवारांना मिळत नाहीत हे जसं खरं आहे तसं अजित पवारांची मतंसुद्धा भाजपला मिळत नाही आहेत. आणि जर अजित पवारांची मतं भाजपला मिळत नसतील तर मग अजित पवारांना सोबत घेतल्याचा फायदा काय? म्हणजे एकनाथ शिंदेची मतं जी आहेत ती भाजपकडे जातात, भाजपची मतं एकनाथ शिंदेना मिळतात, पण भाजपची मतं अजित पवारांना मिळत नाहीत आणि अजित पवारांची मतंसुद्धा भाजपला मिळत नाहीत, अजित पवारांची मतं एकनाथ शिंदेना मिळत नाहीत. मग उपयोग काय? म्हणजे याचा अर्थ असा की अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे आपल्या दोघांना काही फायदा नाही आहे.
आणि उलटपक्षी ajit pawar जे काही निवडणूक लढवणार त्यामध्ये आपल्या दोघांची मतं त्यांना मिळत नाही आहेत, त्यामुळे त्यांना तीही मतं मिळत नाहीत. हा एक भाग आहे. त्यामुळे अजित पवारांचे उमेदवार ज्या ठिकाणी उभे राहतील त्या ठिकाणी उलटपक्षी फायदा होईल कोणाला, तर फायदा होईल महाविकास आघाडीला, कारण तिथे अजित पवारांना एकनाथ शिंदेंची मते मिळणार नाहीत, भाजपची मते मिळणार नाहीत, त्यांना फक्त स्वतःची मते मिळतील आणि अर्थातच त्यांच्या उमेदवाराला फार कमी मते मिळतील, तुलनेमध्ये महाविकास आघाडीला चांगली मते मिळतील. दुसरा मुद्दा असा आहे की एकनाथ शिंदे विरुद्ध उद्धव ठाकरे असा सामना जेव्हा होतो तेव्हा एकनाथ शिंदे बऱ्यापैकी त्या सामन्यामध्ये लढत देतात असं दिसतंय. लोकसभा निवडणुकीत पण ते बघितलं आणि आता जाणवत आहे की त्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे बऱ्यापैकी टक्कर देऊ शकतात. उद्धव ठाकरेंची सहानुभूती कायम आहे, उद्धव ठाकरेंचं महत्त्व मोठं आहे, उद्धव ठाकरेंची वोट बँकसुद्धा सगळ्या प्रकारची आहे, सगळ्या जाती धर्म पंथांची आहे. महाविकास आघाडीमध्ये त्या अर्थानं लोकसभा निवडणुकीचा चेहरा उद्धव ठाकरे होते, सगळं खरं आहे, पण तरीसुद्धा म्हणून एकनाथ शिंदे दुबळे आहेत असं मानण्याचं कारण नाही. एकनाथ शिंदेंना त्या अर्थानं आणि बाकीच्या अनेक गोष्टी असतील, एक तर भाजपची मतं मिळतात हा फायदा आहे, एकनाथ शिंदेंची शिवसेनेची जी काही मतं असतील त्यांची ती मतं त्यांना मिळतात. त्याचप्रकारे एकूण मुख्यमंत्री असल्याचा, सत्ता असल्याचा जो एक फायदा असतो, शिवाय एकनाथ शिंदेकडे बरेच रिसोर्सेस आहेत, ते त्याचा अर्थ मी मागेही म्हटलं होतं की रिसोर्सेस म्हणजे काय हे मी वेगळे सांगत नाही, पण एकनाथ शिंदेकडे बरंच काही आहे, त्यामुळे त्याचा फायदा एकनाथ शिंदेना होतो आणि एकनाथ शिंदे सतत उपलब्ध असतात वगैरे अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे तशा अर्थानं किमान लढत देऊ शकतात उद्धव ठाकरेंना. तशी लढत sharad pawar विरुद्ध ajit pawar या लढाईमध्ये ajit pawar अजिबात देऊ शकत नाहीत असं दिसतं आहे. म्हणजे अजित पवारांचा उमेदवार आणि sharad पवारांचा उमेदवार आणि sharad पवारांनी ठरवलं की अजित पवारांच्या उमेदवाराला पराभूत करायचं आहे, तर अजित पवारांना ती लढत देणं शक्य नाही आहे, अशा प्रकारचं एकूण चित्र आहे. त्यामुळे मग अजित पवारांना सोबत घेण्याचा फायदा काय हा पण एक मुद्दा आहे. आणखी एक मुद्दा असा आहे की अजित पवारांच्यामुळे एकतर जो काही भाजपबद्दल असंतोष होता तो एकनाथ शिंदेमुळे वाढला, एकनाथ शिंदेमुळे म्हणजे एकनाथ शिंदे वेगळे झाल्यामुळे वाढला, महाविकास आघाडी सरकार कोसळलं, पण तरी पण सत्तेमध्ये आल्याचा एक फायदा असतो, त्यामुळे ते थोडंसं जरा बरं चाललं होतं. अजित पवारांना भाजपसोबत घेतल्यामुळे आत्ता भाजपबद्दलचा असंतोष प्रचंड वाढलेला आहे. ही तोडफोड कोणालाच आवडलेली नाही आहे. म्हणजे भाजप विरोधी लोकांना तर आवडली नाहीच, पण भाजपच्या कोर वोटरला सुद्धा हे आवडलेलं नाही आहे. त्यामुळे अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे आपल्याबद्दलचा असंतोष वाढतो, आपली मतं कमी होतात आणि विरोधकांना मतं जास्त मिळतात हे दिसतंय. त्यामुळे अजित पवार नको हा एक भाग आहेच. पुन्हा आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की अजित पवारांकडे आत्ता म्हणजे अजित पवारांच्या नेत्यांना कंटाळून भाजपमधली काही मंडळी sharad पवारांकडे येऊ लागलेली आहेत. त्यातलं एक उदाहरण आपल्याला माहीत आहे, कागलमध्ये समरजित घाटगे. समरजित घाटगे हे हसन मुश्रीफ जर कागलमध्ये गेले नसते भाजपसोबत तर अर्थातच समरजित घाटगे हे भाजपसोबत राहिले असते, पण हसन मुश्रीफांमुळे समरजित घाटगेंसारखा आपला तगडा नेता आपण गमावला, याचं शल्य भाजपला असणं स्वाभाविक आहे. तिकडे इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये खुश होते, आपल्याला चांगली झोप लागते वगैरे सांगत होते आणि झोपण्याशिवाय बाकी काही करायचं आपल्याला असं काही त्यांना वाटत नव्हतं. पण दत्ता भरणे हे गेले भाजपसोबत, अजित पवारांच्या सोबत, त्यामुळे हर्षवर्धन पाटील मात्र आता अस्वस्थ झालेले आहेत. आणि हर्षवर्धन पाटील काही वाटेल ते केलं तरी आता ते निवडणूक लढवणार आहेत असं म्हणतायत आणि भाजप वेळप्रसंगी भाजपला डावलून कदाचित तुतारी हातात घेऊन सुद्धा ते येऊ शकतात असं पण दिसत आहे, असं अनेक ठिकाणी दिसत आहे. आणि त्यामुळे आता बऱ्यापैकी जी काही मंडळी येऊ पाहतायत भाजपमधून त्यामध्ये अजित पवार गेल्याचा एक, अजित पवार भाजपसोबत गेल्याचा एक संताप किंवा त्रास आहे. म्हणजे इव्हन मोहिते पाटील सोलापूरमध्ये जे काही घडलं माढ्यामध्ये, तर विजयसिंह मोहिते पाटील आणि पूर्ण मोहिते पाटील कुटुंबीय त्या अर्थाने हे शरद पवारांच्या सोबत गेले भाजपला सोडून. याच्यामध्ये आता अजित पवार भाजपसोबत आलेले आहेत, मग आम्हाला स्पेस काय, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि हा मुद्दा सगळीकडेच आहे. म्हणजे विजय शिवतारे तेच बोलतायत, तिकडे भोसरीमध्ये अप्रत्यक्षपणे महेश लांडगेंचा पण सूर असाच आहे की आता अजित पवारच इकडे आले तर आम्ही करणार काय. त्यामुळे अजित पवार आल्यामुळे भाजपमध्ये अनेकांची झोपमोड झालेली आहे आणि त्यामुळे म्हणजे हर्षवर्धन पाटलांची झोपमोड होणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ही मंडळी शरद पवारांच्याकडे जातील, भाजपपासून दुरावतील, ही पण भीती आहेच खरं म्हणजे भाजपला. असं सगळं आहे. आणि आता दिसतंय असं की साधारणपणे जणू काही प्रत्येक पक्ष महायुतीतला वेगळ्या लढण्याच्या मूडमध्ये आहे, अशा प्रकारे एकूण सगळं सुरू आहे. आणि लाडकी बहीण ही योजना कोणाची, मग ते बरोबर मुख्यमंत्र्यांना वाटतं की ती माझीच आहे, भाजप म्हणतं आमची आहे, अजित पवार म्हणतात मीच निधी दिलेला आहे त्या योजनेसाठी, असं सगळं झालं आहे. पण एकूण तिघं एकत्रितपणे काही फार लढतायत, प्रचार करतायत असं जाणवत नाही आहे आणि याचा फटका महायुतीला फार मोठ्या प्रमाणात बसतो आहे. मी मागेही म्हटलं होतं की लोकसभेला ज्याप्रमाणे महाविकास आघाडीतली मतं ट्रान्सफर झाली एकमेकांना, तशी महायुतीतली मतं मात्र ट्रान्सफर होत नाहीत. हा सगळ्यात मोठा पेच आहे, सगळ्यात मोठी अडचण आहे आणि त्यामध्ये अजित पवार हे मोठं दुखणं आहे. आता हे सगळं जरी असलं तरीसुद्धा काही जमेच्या बाजू पण आहेत अजित पवारांच्या. पहिली गोष्ट अशी की शेवटी विधानसभेची निवडणूक ही लोकसभेपेक्षा वेगळी असते आणि त्या निवडणुकीमध्ये स्वाभाविकपणे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय असतो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्या निवडणुकीमध्ये काय असतो विधानसभा निवडणुकीमध्ये, तर या निवडणुकीमध्ये बेसिकली ही निवडणूक तशा अर्थात व्यक्तिगत व्यक्तीच्या चेहऱ्यावर बऱ्यापैकी चालते. हा साधा भाग आहे. म्हणजे तिथे उमेदवार कोण आहे हे जास्त महत्त्वाचं असतं. लोकसभेला त्या अर्थानं उमेदवार फार महत्त्वाचा नसतो. म्हणजे काँग्रेसचे नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण वारले, पण त्या निवडणुकीमध्ये वसंतराव चव्हाणांचं डायलिसिस सुरू आहे किंवा काय हा मुद्दाच नव्हता. त्या निवडणुकीत आपल्याला काँग्रेसला निवडून द्यायचं आहे, भाजप नको आहे, हा मुद्दा प्रभावी ठरला. त्यामुळे मला असं वाटतं की विधानसभेला असं नसतं. विधानसभेला शेवटी तो चेहरा महत्त्वाचा असतो. मी दत्ता भरणेंचा मगाशी उल्लेख केला, पण इंदापूरमध्ये दत्ता भरणे हे कोणासोबत आहेत वगैरे हा भाग वेगळा, पण दत्ता भरणेंचं आपलं एक वलय आहे, त्यामुळे दत्ता भरणे तसे महत्त्वाचे असू शकतात. कागलमध्ये समरजित घाटगे आले तरीसुद्धा हसन मुश्रीफ पराभूत होतील असं या क्षणी सांगणं एवढं सोपं नाही आहे, कारण हसन मुश्रीफांचा आपला एक तिथला दबदबा आहे, आपलं एक स्थान आहे, त्यांनी ते स्थान निर्माण केलेलं आहे आणि ते व्यक्तिगत अत्यंत त्या त्या संदर्भातलं स्थान असतं, त्या त्या ठिकाणचं स्थान असतं. हे लक्षात घेता असे 25-30 तगडे चेहरे अजित पवारांकडे आहेत आणि त्यामुळे अजित पवार कदाचित त्या चेहऱ्यांच्या बळावर बऱ्यापैकी पुढे जाऊ शकतात असं दिसतंय. तर अजित पवारांनी समजा एक 30 एक जागा त्यांच्या जिंकल्या अजित पवारांनी, अजित पवारांची अशी अपेक्षा आहे, म्हणजे अजित पवारांनी जे सर्वेक्षण केलं आहे त्याच्यामध्ये अजित पवारांचे किमान 20 उमेदवार सहजपणे निवडून येतील आणि ते निवडून येण्याच्या क्षमतेचे आहेत. आत्ता या क्षणी निवडणूक झाली तर अजित पवारांचे 10 उमेदवार, 20 उमेदवार निवडून येतील असं त्यांचा सर्वे सांगतो. तर असे समजा 20-25 उमेदवार, तर तेही काही कमी नाही आहे, ते महत्त्वाचे उमेदवार आहेतच. त्यामुळे अजित पवारांचा तसा फायदा होईल असं वाटतं. पण अजित पवारांचा फायदा होईल असं म्हणताना अजित पवारांमुळे किती मतं जातील हा पण मुद्दा महत्त्वाचा आहे. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे अजित पवार भाजपसोबत गेले किंवा भाजपसोबत आहेत या संतापामुळे जी मतं जाणार आहेत भाजपची, तो एक भाग आहे. अजित पवारांमुळे अजित पवारांच्या विरोधामध्ये एक लक्षात घ्या की कसं होतं की मुळात अजित पवार नकोत यासाठी ज्या त्वेषानं sharad pawar उभे राहतात, ज्या त्वेषानं उद्धव ठाकरेसुद्धा त्या अर्थानं उभे राहतात, कारण महाविकास आघाडीतला आमचा माणूस गेला, त्यामुळे सगळी महाविकास आघाडी अजित पवारांच्या विरोधामध्ये ज्या त्वेषानं उभी राहते त्याचा फटका अजित पवारांना बसतोच, पण त्याचमुळे महायुतीतल्या बाकीच्या घटकांना, बाकीच्या उमेदवारांना सुद्धा बसू शकतो. हा पण मुद्दा तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे अजित पवारांना सोबत घेणं हे महायुतीला फार अवघड झालं आहे. आणि उद्या समजा 20 जागा 25 जागा अजित पवारांनी जिंकल्या तरीही 120 जागा कमी पडतात. तर 120 जागा जिंकणं हे आता भाजपला आणि शिंदे सेनेला दोघांना मिळून शक्य आहे का? ते वाटतं तेवढं सोपं नाही आहे. लाडकी बहीण योजना सुरुवातीला जी वाटली गेम चेंजर ठरेल, ती तशी काही फार मोठी ठरताना दिसत नाही आहे. ज्या घटना घडल्या महाराष्ट्रामध्ये, बदलापूर असेल किंवा त्यानंतर शिवरायांचा पुतळा असेल, त्यामुळे असणारी एक संतापाची भावना आणखी वाढलेली आहे. अशा अनेक गोष्टी आहेत. आणि जे घटक त्यांना असं वाटलं होतं भाजपला की हे मतांचं विभाजन करतील महाविकास आघाडीच्या, त्याचा तेवढा फायदा होईलच असं जाणवत नाही आहे. त्यामुळे एकूण महायुतीची अवस्था आत्ता बिकट आहे. अजित पवारांनी समजा 20 जागा जिंकल्या तरी राहिलेल्या 120 जागा जिंकणं हे एवढं सोपं नाही आहे. बहुमतापर्यंत पोहोचणं एवढं सोपं नाही आहे. बरीच गणितं, बरेच आडाखे सुरू आहेत. पण एक नक्की झालेलं आहे या सगळ्या गोष्टीमध्ये, अजित पवार भाजपसोबत गेलेत हे खरं आहे, पण अजित पवार तरीसुद्धा आयडिओलॉजीच्या अनुषंगानं संघाच्या सोबत, भाजपच्या सोबत जायचं नाही हे त्यांनी निश्चित केलेलं आहे असं दिसतं आहे. त्यामुळे कदाचित त्यांना त्यांची वोट बँक मिळेल हे शक्य आहे, कारण त्यांनाही माहीत आहे की आपण काही केलं तरी भाजपची वोट बँक हे आपल्यासोबत येणार नाही आहे. पण आपली जी वोट बँक आहे, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे हसन मुश्रीफांसारखा नेता जातो, छगन भुजबळ यांच्यासारखा नेता अजित पवार यांच्यासोबत असतो, तर ही जी वोट बँक आहे ती तरी स्थिर राहावी असा प्रयत्न अजित पवारांचा असावा.
पण त्या नादामध्ये काय होईल सांगता येत नाही, कारण मुळातच भाजपसोबत गेल्यामुळे ती वोट बँक अगोदरच अजित पवारांची गेलेली आहे आणि जी वोट बँक येण्याची शक्यता आहे ती वोट बँक ajit pawar भगवे होत नसल्यामुळे ती पण येणार नाही. असा एक मोठा पेच किंवा त्रिशंकू अवस्था अजित पवारांची झालेली आहे असं दिसतंय. आणि अजित पवारांचं काय करायचं याच्या अनुषंगानं भाजप आणि शिंदेसेना यांचीही परिस्थिती तशीच अधांतरी आहे असं पण दिसतंय. त्यामुळे तिघांचा संभ्रम कायम आहे. आता या संभ्रमावर काय तोडगा निघेल, कसं उत्तर मिळेल, संभ्रमाचं शंकेचं निरसन कसं होईल ते माहिती नाही आहे. पण सध्या तरी महायुतीची एकूण धावपळ जी दिसते आहे ती एकूणच सगळी व्यूहरचना तयार करण्याचा प्रयत्न त्याचा सुरू आहे, पण ते चाचपडत आहेत, अद्यापही त्यांना यश येत नाही आहे. काय होईल येणाऱ्या काळात बघूया, आपण बघत राहू. तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.